लक्ष्मी हॉबी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मस्त खुसखुशीत चपाती बनवायची आहे, तर हा व्हिडिओ बघा. तर मी इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. जसं की तुम्ही चपातीला पीठ मळता तसंच पीठ मळून ठेवायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही असं. तर पूर्ण असं बघू शकताय, असं मळून घ्या. तर चपातीला आपण काय लावतो ते पळपूट लाटणं. इथं तेल घेतलं आहे मी, वाळलं पीठ घेतलं आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण पिठाचा एक छोटासा गोळा घेऊया, त्याला व्यवस्थित गोल गोल करून पीठ लावून घ्यायचं आहे. गोळे तुम्ही जास्त करून ठेवू शकता, नाहीतर तुम्ही एक गोळा असं एक एक सुद्धा करू शकता. इथं मी दोन गोळे करून घेतले आहे. तर पिठात व्यवस्थित गोळा डीप करायचा, लावायचं पीठ व्यवस्थित आणि त्याला असं लाटून घ्यायचं. थोडंसं गोल झालं की मध्ये आधी अगदी व्यवस्थित आपण तेल लावून घ्यायचं, जास्त पण नाही लावायचं आहे. कडेचे तिन्ही बाजूचे पण आत आपण कोपरे घालायचं आणि त्याला परत पीठ लावून व्यवस्थित आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तवा मी बारीक गॅसवर ठेवलेला आहे. पूर्ण आपलं लाटून झालं की आपण मोठा करायचा गॅस. खूप छान खुसखुशीत मऊ चपात्या होत्यात. अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही. कडेने सगळे व्यवस्थित आपण काठ बारीक करून घ्यायचे. चला तर पूर्ण लाटून झालेले आहे चपाती. तर इथं मी तवासुद्धा गरम झालेला आहे व्यवस्थित. तर तव्यावर मी थोडंसं तेल शिंपडून घेणार आहे हातानं आणि ह्याला चपाती टाकायची. एक साईड थोडीशी भाजून घ्यायची, नंतर त्याला थोडासा चपातीचा रंग बदलला की चपाती पलटायची आणि त्याला तेल लावून घ्यायचं. इथं तुम्ही तेल लावू पण शकताय, नाही सुद्धा. कोणा कुणाकुणाला तेल नाही खायचं असेल त्याने हा असं भाजून घेऊ शकताय, पण तेल लावायचं असेल तर आता थोडं थोडं तेल लावून घ्यायचं ह्याला. इतकं पण जास्त मी तेल लावलो नाही. इकडंसुद्धा तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला व्यवस्थित चपाती भाजून घ्यायची आहे. तर गव्हाचं आणि हे ताकदीचं असते, त्याच्यामुळं त्याला भाजलं गेलं तर पित्त वगैरे काय होत नाही. तर नाही भाजलं तर कुपीत वगैरे होतं आहे, पित्त पण त्यांना होतं आहे, व्यवस्थित पचत नाही, पोट गॅस होतं आहे, असं प्रॉब्लेम होतात. त्याच्यामुळं तुम्ही भा चपाती अगदी व्यवस्थित भा लाटा तुम्ही कसं पण, पण भाजताना अगदी व्यवस्थित भाजून घ्या.
गोलच शेप पाहिजे असं काही नाही, कसं पण लाटू शकताय, पण पातळ लाटून असं आपण एकदम व्यवस्थित चपातीला भाजून घ्यायचं महत्त्वाचं आहे. भाजून झाल्यानंतर मी काढून घेत आहे एका ताटेत. तर परत एक चपाती मी भाजून घेत आहे. दोन चपाती तुम्हाला दाखवते मी. ह्यालासुद्धा तसंच करायचं आहे. व्यवस्थित आपलं पलटून थोडी भाजल्या पलटून घ्यायचं, तेल लावून घ्यायचं, परत पलटायचं, परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची. जास्त पण तेल लावायचं नाही आहे. आता कोण जास्त तेल खायला बघतच नाही आहे. तर आपली एकदम खुसखुशीत मऊ चपाती तयार झालेली आहे. ही सुद्धा व्यवस्थित भाजून मी काढून घेत आहे. व्यवस्थित भाजून घेणं महत्त्वाचं आहे. इथं मी तांदळाची भाजी केलेली आहे, त्याच्यासोबत तुम्हाला दाखवते. चपाती तोडून सुद्धा दाखवेन मी किती छान होत्या. तपा चपाती भाजली की फुगली की चांगलं आहे असते असं काही नाही आहे. चपाती नाही जरी फुगली तर ती खुसखुशीत झाली तर खायला खूप छान लागते. छान मस्त तयार चपाती झालेली आहे. काढून दाखवते. इथं दोन्ही चपात्या भाजून झालेल्या आहेत. बघू शकता इथं किती छान पातळ व्यवस्थित खुसखुशीत चपाती तयार झालेली आहे. नाही फुगली तरी ती व्यवस्थित भाजलं की असं खुसखुशीत तुम्ही तोडला की दिसेलच. भाजीसोबत तुम्ही खाऊ शकताय, भाजी या भाकरीसोबत. तर चला, धन्यवाद. व्हिडिओ आवडला की लाईक शेअर इतरांनाही करा. असंच फॉलो करत जावा.